श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे गुरुवार, दिनांक आहे चोवीस जुलै आणि आज आलेली आहे दीप अमावस्या. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दर्श अमावस्या, गतहरी अमावस्या, गटारी अमावस्या, त्याचबरोबर या दिवशी शुभयोग तयार होत आहे तो म्हणजे गुरुपुरुषामृत योग. त्यामुळे हा दिवस जो आहे ना तर तो अतिशय प्रभावशाली आणि शुभ दिवस मानला जाणार आहे. त्यामुळे या दिवशी आपण जे काही प्रभावी सेवा करू, त्याचबरोबर काही उपाय करू, त्याचे पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिवसाचं सोनं करून घ्यायची दिवस आजचा आहे. त्यामुळे आज या दिवशी आपण जे काही उपाय करू, जे काही सेवा करू, जे काही पूजा करू, त्याचं पुण्यफळ हे आपल्याला खूप अधिक पटीने मिळणार आहे. त्या तर पहा, ही अमावस्या जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी सर्व दिवे जे आपल्या घरातले आहेत ते स्वच्छ धुवायचे आहेत. जे पण आपण ठेवून दिलेले असतील, जुने पुराणे असतील किंवा मग तुम्ही मातीचे दिवे असतील ते सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आज संध्याकाळी ह्या दिव्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. या दिव्यांना दुर्वा, आघाडा, फुलं अर्पण करायचे आहेत. कणकेचे दिवे तयार करून त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं आहे. कणकेचे तुम्ही पाच दिवे तयार करू शकता आणि त्याने तुम्ही घरातील मुलांना देखील ओवाळायचं आहे. तुमचे जे मुलं आहेत तर त्यांचं औक्षण तुम्हाला करायचं आहे. मुलगी असू द्या, मुलं असू द्या, त्यांचं औक्षण तुम्हाला या दिव्यांनीच करायचं आहे आणि त्या आपल्या घरातल्या दिव्यांना देखील या दिव्याने ओवाळायचं आहे. अशी ही दीप अमावस्या जी आहे तर ती अशा प्रकारे आपल्याला साजरी करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा आराधना आपल्याला करायची आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत, कच्चं दूध टाकायचं आहे आणि ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील घरामध्ये संध्याकाळी करायचे आहेत, तेच तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. जर आपण संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जर जाळली तर आपल्या जीवनामध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये जे काही वास्तुदोष असतात, पहा पितृदोष असतात, नकारात्मकता असते, कुणी आपल्या घराला नजरबाधा लावलेली असते किंवा शत्रुत्रास असेल, करणीबाधा असेल, दोष, अडचणी, संकट घरामध्ये सारखे वारंवार येत असतील तर ते दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला अवश्य संध्याकाळी करायचा आहे. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा उपाय करायचाच आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांना देखील शेअर करा. अमावस्या तिथी ही अतिशय महत्त्वाची तिथी असते. या दिवशी आपल्या पितृलोकातून आपले पित्र जे आहेत तर ते सुद्धा पृथ्वी तलावरती येत असतात. म्हणून या अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंडदान, श्राद्ध, दर्पण यासारख्या गोष्टी या दिवशी करायच्या असतात. त्याचबरोबर काही दिवे असतात तर ते सुद्धा आपल्या पितरांसाठी आपल्याला लावायचे असतात. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी गुरुपृष्ठामृत योग देखील आलेला आहे. या दिवशी तुम्हाला सोने चांदी खरेदी करणं शक्य असेल तर तुम्ही अवश्य या दिवशी सोने चांदी खरेदी करून आणायचं आहे. आता हे दो गोष्टी शक्य नसतील तर तुम्ही घरामध्ये एखादा झाडू खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर तुम्ही मिठाची मीठ जे आहे तर ते सुद्धा घरात खरेदी करून आणा आणू शकता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्यासुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. तर पहा, लक्ष्मी स्वरूप असणारं मीठ आहे, त्याचबरोबर झाडूसुद्धा लक्ष्मी स्वरूप आहे. या गोष्टीसुद्धा तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणू शकता. हळद जी आहे ती घरामध्ये खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर जे धने असतात तर ते धनेसुद्धा तुम्ही थोडेसे घरामध्ये खरेदी करून आणू शकता. जर सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर या गोष्टी तुम्ही खरेदी करून नक्की आणू शकता. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे, घरामध्ये धूपदीप अगरबत्ती याचा सुगंध दरवळायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जी विष्णू सहस्त्रनाम असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल त्याचं तुम्हाला यूट्यूबच्या यूट्यूबला लावून द्यायचं आहे आणि त्याचं श्रवण देखील करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या घरातलं वातावरण अगदी सुगंधी आणि प्रसन्न आपल्याला करायचं आहे आणि भक्तिमय करायचं आहे. आणि त्यानंतर पहा, संध्याकाळी तुम्हाला जो हा मी उपाय सांगत आहे तर हा उपाय करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी सहा नंतर तुम्ही रात्री बारापर्यंत कधीही करू शकता, परंतु संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये जर तुम्हाला वेळ भेटला तर नक्की ह्याच वेळेमध्ये उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण आपण जी संध्याकाळची वेळ आहे ह्या वेळेमध्ये दिवेसुद्धा लावणार आहोत. तर दिव्यांचं पूजन झाल्यानंतर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तर पहा, तुम्हाला उपाय करण्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मग तुम्ही कापूर जाळायचं भांडं जे असेल ते घेतलं तरी चालेल किंवा एखादी प्लेट घेतली तरी चालेल. तर त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. ह्या तांदळावरती आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर जर नसेल तर तुम्ही साधा घेतला तरी चालेल, परंतु पहा, तुम्ही आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर नक्की आणून ठेवा. भीमसेनी कापूर हा खूप गुणकारी कापूर आहे. यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. तुम्ही जर नसेल तुमच्याकडे तर आता साधा जो कापूर आहे तो घेतला तरी चालेल. तर सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तशाच ठेवल्या तरी चालेल. यानंतर तीन अखंड लवंगा तुम्हाला त्या भीमसेनी कापरावरती ठेवायच्या आहेत. त्या लवंगा घेताना चांगल्या घ्या, तुटले फुटलेल्या घेऊ नका, पुढे फुल असतील अशा घ्या.
यानंतर तुमच्या तुम्हाला हातामध्ये काळे तीळ हे चिमूटभर घ्यायचे आहेत. तर हे काळे तीळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. हातामध्ये घेतल्यानंतर हे काळे तीळ तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून तर खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आता एकदाच घेतलेले जे काळे तीळ आहेत तेच तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायचे आहेत, वेगवेगळे घ्यायची गरज नाही. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर लहान मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवायचं आहे. कर्ते पुरुष असतील त्यांच्यावरून, त्याचबरोबर घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे तिच्यावरून सुद्धा उतरवायचं आहे. अगदी स्वतःवरून देखील तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर आता ते जे काळे तीळ आहेत तर ते तुम्हाला त्या कापरावरती टाकायचे आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये बसून तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता कापूर प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता थोड्या वेळासाठी ते भांडं तिथंच ठेवायचं, त्यानंतर तिथून उचलायचं आहे. संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तो घरामध्ये फिरून तुमच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचा आहे. मुख्य दरवाजामध्ये तुमच्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. तिथे सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे. आता पहा, तिथून थोड्या वेळ उंबरठ्यावरती ठेवल्यानंतर ते परत तुम्हाला भांडं तुमच्या देवघरामध्ये नेऊन ठेवायचं आहे. रात्रभर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्यातले जे काही सामान आहे तर ते एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी अमावस्येला करायचा आहे. तर अमावस्या हा दिवस आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, वाईट शक्ती, करणीबाधा, त्याचबरोबर काही दोष अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला अमावस्या जो दिवस आहे तर त्याचं जे महत्त्व आहे तर ते प्राप्त होते. तर पहा, जर तुमच्या घरामध्ये एखाद्याला नजरबाधा झालेली असेल, बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की आपली लहान मुलं असतील किंवा मोठे मुलं असतील त्यांना अचानक ताप येतो, किरकिरपणा करायला लागतात, अचानक आजारी पडतात, मुलांना चिडचिडेपणा येतो, हट्टीपणा करायला लागतात, ऐकत नाहीत. त्याचबरोबर खूप अभ्यास करूनही त्यांचा जो काही अभ्यास आहे तर तो लक्षात राहत नाही किंवा त्यांना अभ्यासच करावासा वाटत नाही. किंवा तुमच्या घरामध्ये बघा एखादी मोठी व्यक्ती आहे ती पण सारखी चिडचिडेपणा करत आहे. घरातून बाहेर गेल्यावर ती आनंदी असते पण बाहेरून घरामध्ये आल्याच्यानंतर ती चिडचिडेपणा करते, तिला कोणतीही गोष्ट करावीशी वाटत नाही आणि घरामध्ये ती सारखी चिडचिडेपणा, हट्टीपणा करायला सुरुवात करते किंवा त्या व्यक्तीची मन अस्वस्थ असते. तर अशा वेळेस पहा मोठ्यांनासुद्धा नजरबाधा होऊ शकते. अशी नजरबाधा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला झाली असेल किंवा मुलांना झाली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या त्या घरातील व्यक्तींना किंवा मग त्या मुलांना उंबरठ्यावरती बसवायचं आहे. उंबरठ्यावरती कसं बसवायचं आहे की तुमच्याकडे तोंड करून, म्हणजे घराच्या आतमध्ये तोंड करून त्यांना बसवायचं आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांना उंबरठ्यावरती बसवल्यानंतर तुमच्या हातामध्ये जी व्यक्ती उपाय करणार आहे तिच्या हातामध्ये मुठभर तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. आता लवंगा खाली पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे, घट्ट मूठ पकडायची आहे आणि त्या व्यक्तीच्या डोक्यावरून तुम्हाला ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या जसा घड्याळाचा काटा गोल फिरतो त्या पद्धतीने ओवाळून घ्यायच्या आहेत. त्या सात वेळा ओवाळायच्या आहेत आणि जी व्यक्ती उपाय करत आहे तिचं तोंड हे घराच्या बाहेरच्या साईडला असायला हवं आणि ज्या व्यक्तीचा उपाय करायचा आहे तिचं तोंड हे घराच्या आतल्या साईडला असायला हवं. त्या ओवाळून घेतल्यानंतर त्या लवंगा डायरेक्ट घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. आता दक्षिण दिशेला फेकताना सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरात तुमच्या घराच्या आसपास एखाद्याचं घर असेल तर तिथे फेकायचं नाही. जरी मोकळा प्लॉट शेजारी असेल तरीसुद्धा तिथे तुम्हाला फेकायचं नाही. तुम्हाला अशा ठिकाणी टाकायचं आहे जिथे कुणी जाणार नाही अशा ठिकाणी ते टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि घरामध्ये येण्या अगोदर त्या व्यक्तीने स्वतःचे हातपाय धुवायचे आहेत. ज्या व्यक्तीची नजर काढली आहे तिचंसुद्धा हातपाय धुवायचे आहेत. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय नक्की करून पहा. आज संध्याकाळी खूप मोठा दिवस आहे, खूप चांगला दिवस आहे आणि त्यामुळे असा हा उपाय आवश्यक करून पहा. तर चला इथेच थांबवते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.